माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी डोंगरपट्ट्यात संपर्क दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी ठिकठिकाणी मराठा आरक्षणाबाबतीत रोखठोक भूमिका मांडली. तसेच बीड लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले.
ज्या अर्थी पंकजाताईंना बोलावून उमेदवारी दिलेली आहे, त्या अर्थी भाजपच्या जे वरिष्ठ नेतृत्व आहे त्यांच्या मनामध्ये पंकजाताईंना भारत सरकारच्या मध्ये मंत्री म्हणून संधी देण्याचं या ठिकाणी निश्चित. आणि म्हणून पंकजाताई नुसत्या खासदार होणार नाही, तर केंद्रामध्ये मंत्रीपद भूषवतील आणि सरकारमध्ये असल्यामुळं आपल्या बीड जिल्ह्याचे जे काही विकासाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला निश्चितपणानं सोडवतील अशी या ठिकाणी आपल्या सर्वांनाच खात्री आहे, मलाही खात्री आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये पंकजाताईला मत म्हणजे विकासाला मत आहे. आता बरेच जण या निवडणुकीत दुर्दैवानं काही लोक जातीपातीचा रंग आणू इच्छित आहेत. निवडणूक म्हणलं की कुठल्याही मार्गाने मतदान घ्यायचं, आणि म्हणून आज मला या ठिकाणी मराठा समाज बांधवांना विनंती करायची की आरक्षणाची मागणी ही समाजाची मागणी. आदरणीय मनोजजी जरांगे पाटील यांनी त्यासाठी फार मोठा संघर्ष केला आहे आणि ही आरक्षणाची बाब नेमकी काय आहे, कशी आहे, हे जरा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे. आणि मी त्या संदर्भातच बोलणार आहे, मी काही इतर विषयाला हात घालणार नाही. मराठा आरक्षणाच्या बाबतीतला इतिहास जर तपासला तर एकोणीसशे नव्वद साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ही मागणी केली, त्यासाठी आंदोलन केले, सरकारचं वेळोवेळी लक्ष वेधण्याचं काम त्यांनी केलं. मध्ये अनेक आंदोलन झाली, उपोषणं झाली, निराळ्या संघटनांनी केली. म्हणजे गेली चौतीस वर्ष हा प्रश्न समाजाचा हा प्रलंबित आहे आणि जेव्हापासून जरांगे पाटील साहेबांनी या समाजाचं नेतृत्व करायला सुरुवात केली, आमरण उपोषण केलं, दुर्दैवानं त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला आणि हे आंदोलनाचं लोण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलं. संपूर्ण मराठा समाज त्यांच्या नेतृत्वाखाली आज एकवटलेला आहे आणि सरकारने सुद्धा वेळोवेळी त्यांच्याशी बोलणी करायला, चर्चा करायला मंत्री पाठवले, अधिकारी पाठवले, स्वतः मुख्यमंत्री त्यांना भेटून आले. म्हणजे सरकारने या आंदोलनाची दखल घेऊन संवाद सुरू केला. या आंदोलनाच्या मागण्या काय आहेत हे समजून घेतलं आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीनं पावलं निश्चितपणानं टाकण्याचं काम आदरणीय शिंदे साहेबांच्या सरकारने केलेलं आहे. पहिल्यांदाच या आंदोलनाच्या इतिहासामध्ये मनोज जरांगे पाटलांनी आमच्या जुन्या कुणबी नोंदी तपासा आणि ज्यांच्या सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, ही नवीन मागणी आदरणीय जरांगे पाटलांनी या ठिकाणी सरकारकडे केली. सरकारने ती मान्य केली. संपूर्ण सरकारची यंत्रणा तीन महिने गेल्या ऐंशी नव्वद वर्षाचं सगळं रेकॉर्ड मध्ये महसूल अभिलेखे असतील, भूमी भूमिलेखाचे अभिलेखे असतील, ज्या ज्या ठिकाणी या नोंदी सापडू शकतात त्या त्या ठिकाणी नोंदी शोधण्याचं काम हे सरकारने केलेलं आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये जवळपास साठ लाख नोंदी सापडलेल्या आहेत. साठ लाख नोंदी ज्या सापडलेल्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम आजपर्यंत जवळजवळ पस्तीस लाख ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. या बीड जिल्ह्यामध्ये सत्तर हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालंय. या माजलगाव मतदारसंघामध्ये दहा हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. आपण हिशोब केला, साठ लाख नोंदी आणि प्रत्येक कुटुंबात सहा पाच सहा त्याचा फायदा होणार आहे. या जुन्या नोंदी आहेत. माझ्या गावामध्ये सात नोंदी सापडल्या तर सातशे जणांना प्रमाणपत्र मिळू मिळायला मिळू शकतात अशी परिस्थिती.
आणि म्हणून या नोंदी सापडवण्याचं काम, या नोंदीप्रमाणे प्रमाणपत्र देण्याचं काम आणि आरक्षणाच्या केंद्र शासनाच्या असेल किंवा राज्य शासनाचं असेल त्याचे फायदे देण्याचं काम ज्यांना प्रमाणपत्र मिळाले त्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यांना नोकरीत आरक्षण आहे, शिक्षणात आरक्षण आहे. आणि म्हणून आता पन्नास टक्के मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची सोय सरकारने केलेली आहे. याचं संपूर्ण श्रेय अर्थातच जरांगे पाटलांना आहे, कारण ही नवीन मागणी त्यांनी केली. नव्याण्णव टक्के श्रेय जरांगे पाटलांना आहे, पण ती एक टक्का श्रेय तरी सरकारला द्या, एक टक्का फक्त. की ज्यांनी हे सगळ्या नोंदी तपासण्याचा प्रपंच केला, संपूर्ण यंत्रणा कामाला लावली, सरकार कामाला लागलं म्हणून या नोंदी सापडल्या. आजपर्यंत या नोंदी अस्तित्वात होत्या, परंतु कुठल्याही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याच्या बाबतीत कारवाई केली नाही. आज पंच्याऐंशी टक्के मराठा समाज हा अल्प आणि अत्यल्प भूधारक बनलाय. ही अतिशय विदारक परिस्थिती आहे. मुलांचे शिक्षण होत नाही, आरोग्याच्या पैशाअभावी आरोग्याच्या सुविधा मिळत नाहीत, मुला मुलींचे लग्न होत नाहीत, त्याच्यासाठी कर्जबाजारी व्हावं लागतं. ही परिस्थिती मराठा समाजाची शरद पवार साहेबांना काही दिसली नाही का? चार वेळा मुख्यमंत्री असताना दिसली नाही का? काय केलं? जाहीरपणाने माझा सवाल आहे, तुम्ही सगळ्याला दिलं, मराठा समाजाला का दिलं नाही? त्यावेळेस मंडळ आयोगाची अंमलबजावणी करत असताना मराठा समाजाला जर दहा टक्के आरक्षण दिलं असतं तर आज त्याच्याविषयी आंदोलन सुद्धा झालं नसतं. आणि म्हणून मला सर्व मराठा समाज बांधवांना इथं विनंती करायची की समजून घ्या, हा प्रश्न कुठल्या सरकारने सोडवला त्या सरकारला समजून घ्या, एवढंच मला सांगायचं. समाज भावनिक झालाय, तरुण पिढी भावनिक झाली आहे, म्हणून या आरक्षणाच्या आडून मतदान घेण्याचा प्रयत्न, परंतु हा धोका आपण ओळखला पाहिजे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी कुणी जातीवर पातीवर मतदान मागितलेलं नाही. आणि मराठा समाजाला मला सांगायचंय की कृपा करून जातीच्या आधारावर मतदान करू नका, ते समाजाच्या दृष्टीने अतिशय घातक होणार आहे. हे विष आहे विष, आणि विष जर कुणी घेतलं तर मरण अटळ आहे. जाणीवपूर्वक विष घेऊ नका, समजून घ्या. मरायचं असेल तर घ्या, जिवंत राहायचं असेल तर नका घेऊ. हे विषाचे विषारी राजकारण कृपा करून, मगाशी भाऊ बोलले, थोडक्यात बोलले, मी बोलतो जरा. सामाजिक सलोखा ज्याला म्हणतात, हा सामाजिक सलोखा बिघडवणार हे जातीपातीचं राजकारण आहे. प्रत्येक बाबतीत मी मग जातीच्या चष्म्यातूनच बघितलं. मग मी कारखाना चालवतो, फक्त मराठ्याचाच ऊस नेऊ का? सांगा तुम्ही. उसाला काही जातंय का? शेतकऱ्याला काही जातंय का? आणि म्हणून जातीपातीवर मतदान करू नका. हा उमेदवार तुम्हाला नापसंत असेल तर तुमचा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला अधिकार दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहित होतं की या भारतातली सर्वसामान्य जनता जरी शिक्षण नसलं तरी निर्णय घ्यायच्या बाबतीमध्ये सक्षम आहे. आणि म्हणून झोपडीवाल्यालाही एक मत, टाटा बिर्लाला एक मत, अडाणी अंबानीला एक मत, हा घटनेने दिलेला जो अधिकार आहे तो समान अधिकार आहे.